आता आपण इथे पाहू शकता झणझणीत आंबटगोड तोंडाला पाणी आणणारी चटणी तयार झालेली आहे. खूप छान टेक्स्चर आलेलं आहे. तर आज आपण याच आंबटगोड लज्जतदार चटणीची रेसिपी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी शुभांगी आपले स्वागत करते मयंक्स किचन या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. ओल्या खोबऱ्याच्या आंबटगोड चटणीसाठी लागणारं साहित्य: ओलं खोबरं, मिरची, लसूण, अद्रक, शेंगदाणे, जिरे, कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ, लिंबू आणि गूळ. आता आपण हे सर्व साहित्य एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. सर्वप्रथम आपण एक वाटी ओल्या खोबऱ्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत, त्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. त्याचबरोबर आता आपण इथे पाहू शकता चटणी टाकून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्ध लिंबू पिळून घेणार आहोत. तुम्हाला चटणी जर पातळ पाहिजे असेल तर तुम्ही थोडं पाणीसुद्धा ॲड करू शकता. लिंबूमुळे चटणीला आंबटपणा येऊन वेगळीच चव येते. तुम्हाला लिंबू वापरायचं नसेल तर तुम्ही चिंचही वापरू शकता. इथे आपली चटणी तयार झालेली आहे. आपण ही चटणी वडापावबरोबर, भजीबरोबर खाऊ शकतो, तसेच जेवताना तोंडी लावण्यासाठी खाऊ शकतो. तर आजची आपली आंबटगोड चटणीची रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या रेसिपीज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.